नमस्कार, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण अगदी दाणेदार मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारी मस्त अशी बेसन रवा बर्फी बनवणार आहोत. तर इथं कुठल्याही प्रकारचं मेजरिंग कप्स न वापरता आपण अगदी घरातल्या एका वाटीने हे सगळं प्रमाण अगदी परफेक्ट असं मोजून घेणार आहोत आणि त्यापासून ही मस्त अशी दाणेदार बर्फी बनवणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी रवा आणि बेसन घेतलेला आहे. तर माझ्याकडे बारीक रवा नव्हता, त्यामुळे मी जाड रवा घेतलेला आहे आणि तो मिक्सरवर तीन ते चार वेळेस चांगला ऑन ऑफ करत फिरवून घेतलेला आहे, चांगली पावडर केलेली आहे. तर या वाटीने मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि दीड वाटी बेसन घेतलेला आहे. म्हणजे इथं दोन वाटे आपल्याला हे प्रमाण घ्यायचं आहे. तुम्हाला एक वाटी रवा घ्यायचा असेल तर तुम्ही इथं एक वाटी रवा आणि एक वाटी बेसन देखील घेऊ शकता, पण इथं मी अर्धी वाटी रवा आणि दीड वाटी चाळून घेतलेला बेसन घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी कढईमध्ये आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी साधारणपणे एक तीन ते चार मिनटं रवा कोरडा भाजून घेणार आहे. रवा भाजल्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला बेसन टाकायचं आहे. तर बेसन पण छान चाळून घेतलेलं आहे मी. तर बेसन आणि रवा दोन्ही एकजीव करून आपल्याला छान असं मंद गॅसवर हे सतत भाजून घ्यायचं आहे. तर एक दोन ते तीन मिनटं याला मी छान असं भाजून घेणार आहे. सुगंध येईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला एकाच वाटीने सर्व मोजमाप करून घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, साजूक तूप आहे. तर इथे घट्ट तूप घेतलेलं आहे मी, वितळवलेलं तूप घेतलेलं नाही आहे. तर ॲज it is जसं गाईचं तूप असतं घट्ट तसंच अर्धी वाटी मोजून घेतलेलं आहे. तर अगदी परफेक्ट प्रमाण आहे. या प्रमाणाने तुम्ही जर बनवलं तर अगदी ही बर्फी अगदी छान मऊसूत तयार होईल. तर इथं आपल्याला एक एक चमचा टाकत हे सतत भाजत राहायचं आहे, एकदाच तूप टाकायचं नाही आहे. तर अंदाज घेत घेत आपल्याला एक एक चमचा तूप टाकून हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला बरोबर अर्धी वाटी तूप लागतं. तर मिश्रण बघू शकता अगदी दाणेदार तयार झालेलं आहे आणि मस्त हळूहळू सुगंध देखील यायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एक चमचा तूप टाकलेला आहे आणि आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित त्याच्या ज्या काही गाठी झालेल्या असतात त्या छान अशा मोडून घ्यायच्यात आणि छान हे आपल्याला भाजत राहायचं आहे. तर याला आपल्याला अजून थोडा वेळ भाजून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी याचा रंग छान थोडासा बदलेपर्यंत आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर आता उरलेलं तूप देखील आहे ते पण मी आता यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि हे आपण पुन्हा भाजून घेणार आहोत. तर याची आता कन्सिस्टन्सी बघू शकता, हे बऱ्यापैकी थोडंसं पातळ झालेलं आहे.
तर इथं आपल्याला पुन्हा छान हे भाजत राहायचं आहे कंटिन्यू. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. हाय फ्लेमवर जर भाजलात तर लगेचच बेसन करपून जाऊ शकतं, त्यामुळे तर इथं मी अजून याला छान भाजून घेते आहे. तर कमीत कमी आपल्याला एक वीस ते पंचवीस मिनटं अगदी मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता रंग पण छान असा बदललेला आहे आणि तूप पण सुटायला सुरुवात झालेली आहे. तर इथं मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, त्यात काही काड्या केसरच्या भिजत ठेवल्या होत्या आणि हे दूध पण आता आपल्याला एक एक दोन दोन चमचे आपल्याला टाकायचं आहे, एकदाच टाकायचं नाही आहे. तर आपल्याला दोन दोन चमचे करून आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करत राहायचं आहे. तर छान रवा आणि बेसन पण छान फुलतो यामुळे आणि अगदी मस्त दाणेदार असं याला टेक्स्चर येतं आणि अगदी दाणेदार असा हा आपला इथे बेसन बर्फी तयार होते. तर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम बंद करायची आणि साईडला ठेवून द्यायचं आहे, कारण आपण आता बनवणार आहोत पाक. तर यासाठी एकतारी पाक करायचा आहे आपल्याला. तर चला आता पाक करूयात. तर इथं मी सेम वाटीने, ज्या वाटीने आपण मोजून घेतलं होतं रवा आणि बेसन, त्याच वाटीने एक वाटी साखर घेतलेला आहे आणि अर्धी वाटी त्यात पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला हे कंटिन्यू ढवळायचं आहे जोपर्यंत साखर विरघळत नाही ना तोपर्यंत. एकतारी पाक हा अगदी लवकर होतो. साखर विरघळल्यानंतर ना अगदी एक ते दोन मिनिटात एकतारी पाक तयार होतो. तर इथं मी छान असं सतत याला या पद्धतीने ढवळत राहते. साखर इथे छान विरघळलेली आहे आणि आता आपल्याला इथून पुढे फक्त एक ते दीड मिनटं हा पाक जो आहे तो मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. लगेचच एक तार तयार होते, त्यामुळे आपल्याला सतत चेक करत राहायचं आहे. तर इथं एक ते दीड मिनटात झालेला आहे आणि पाक पण इथं आपला तयार झालेला आहे. तर एकदा चेक करूयात. असं या पद्धतीने फेस यायला सुरुवात झालेली आहे. तर इथं तार पण तयार होती आहे आणि हाताने पण मी तुम्हाला चेक करून दाखवते. थोडंसं थंड करायचं आहे आणि या पद्धतीने बघायचं आहे. तर इथं एक तार बनती आहे, म्हणजे इथं तार तयार झालेली आहे. आता हा पाक जो आहे तो मी गाळून या रवा आणि बेसनच्या मिश्रणामध्ये ओतून देणार आहे. तर मी पुन्हा ही कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि अगदी मंद गॅसवर ही कढई मी ठेवलेली आहे आणि गरम गरम पाक आपल्याला या मिश्रणामध्ये ओतायचा आहे आणि छान आता कंटिन्यू आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत यातल्या गुठळ्या जात नाही, अगदी छान असं जसा शिरा असतो अगदी त्याच पद्धतीचं याचा टेक्स्चर होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी अर्धा छोटा चमचा वेलची पूड टाकलेली आहे आणि हे पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त दाणेदार कन्सिस्टन्सीचं आणि अगदी दाणेदार टेक्स्चर असलेलं हे तयार होतं मिश्रण.
तर बघू शकता अगदी छान असं तयार झालेलं आहे. जास्त याला आता इथून पुढे शिजवायचं नाही आहे, नाहीतर घट्ट होऊ शकतं. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊयात. गॅस बंद केलेला आहे मी आणि साईडला ठेवलेला आहे. आता इथं मी एक केक टिन घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे आणि छान तूप लावल्यानंतर ना आता हे जे मिश्रण आहे हे आता आपल्याला यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे छान असं. तर याला व्यवस्थित असं मी छान असं चमच्याच्या साहाय्याने किंवा स्पॅच्युलाने तुम्ही याला छान सेट करायचं आहे. तर इथं छान असं मी व्यवस्थित एकसारखं करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कमीत कमी बारा ते चौदा तास असंच साईडला ठेवून द्यायचं आहे, कारण ही बर्फी थोडा वेळ लागतं सेट होण्यासाठी. तर इथं बर्फी सेट झालेली आहे, तुम्ही रंग बघू शकता, थोडासा डार्क आलेला आहे. आता याच्या आपण बर्फी कट करायला सुरुवात करूयात. तर अगदी इझिली मस्त अशी याची बर्फी कट होती आहे. यावरनं तुम्हाला कळू शकता की किती सॉफ्ट आणि स्मूथ असं हे तयार झालेलं आहे. खूप सॉफ्ट होते ही बर्फी, अगदी तोंडात टाकताच विरघळते, चावण्याची पण आवश्यकता नाही आहे, पण चवीला खूप मस्त लागते, अगदी छान होते. तर वड्या आता आपण काढून घेऊयात याच्या. तर मस्त अशी छान इथं बर्फी निघालेली आहे. तर आता बरेच सण देखील आता सुरुवात होईल, त्यानंतर तुम्ही या कुठल्याही सणांमध्ये ही बर्फी अगदी सहजपणे बनवून तयार करू शकता. तर बर्फी आता ही जी बर्फी आहे ती आपण काढून घेऊयात. तर इथं फक्त दोन वाटी मिश्रणामध्ये आपण जवळपास पाव पेक्का पाव किलोपेक्षाही जास्त बर्फी इथे आपली बनवून तयार झालेली आहे. तर इथं जवळपास अर्धा किलो जवळपास ही बर्फी तयार होते. तर इथं मी वरून मस्त असं बदामाने याला गार्निश केलेलं आहे, बदामाचे काप केलेले आहेत आणि त्याने ही बर्फी जी आहे ती गार्निश केलेली आहे. तुम्ही अशीही खाऊ शकता किंवा यात तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील टाकू शकता. तर कट करून बघूयात तर किती सॉफ्ट आणि दाणेदार अशी ही बर्फी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या छान रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.